नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की महाराष्ट्राच्या विधानसभांचा निकाल नुकताच लागला असून जनतेने महायुतीला भरघोस मतांनी विजयी करत सत्तेचा मार्ग मोकळा करून दिला आहे. आणि ह्याच विजयाच्या पार्श्वभूमीवर लिहिलेली ही कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे विजयाचा जल्लोष. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीत सर्वत्र अटीतटीच्या लढतीत विकासाच्या मुद्द्यावर जीवाचे रान करून महायुतीने मिळवला एकतर्फी विजय छान, एकतर्फी विजय छान. आम्हाला त्यांचा सार्थ अभिमान, सार्थ अभिमान. सर्व ताकदीने उतरले होते सर्वच पक्ष मैदानात, विजयासाठी त्यांचे उभे होते सर्वच उमेदवार. सर्वच पक्षांनी घेतल्या होत्या मोठमोठ्या सभा, गाजवला होता अप्रतिम प्रचार, अप्रतिम प्रचार. कार्यकर्त्यांच्या उत्साहाला तर आले होते उधाण, ढवळून निघाले होते राजकीय वातावरण. सर्वांनीच, हो सर्वांनीच पिंजून काढला होता रात्रंदिवस राज्यातील प्रत्येक मतदारसंघाचा परिसर. तरीही विकासाच्या जोरावर, विविध योजनांच्या बळावर, लाडक्या बहिणींच्या मतावर चारही मुंड्या चीत करून, विरोधकांना धूळ चारून, जनमताचा कौल स्वीकारून महायुतीने आणली विजयश्री खेचून, महायुतीने आणली विजयश्री खेचून. जनमताच्या भावनांचा आदर राखून विजयाचा जल्लोष साजरा करून, सडेतोड विकासाची कास धरून महाराष्ट्र राज्याला बघणार आता महायुती सरकार सत्तेच्या खुर्चीवरून, महायुती सरकार सत्तेच्या खुर्चीवरून. महाराष्ट्र राज्याचा कायापालट होईल विकासाच्या डायरीवरून, विकासाच्या डायरीवरून. जनतेच्या प्रश्नांना थेट सोडविणार आता जनसेवक आमदार आपले सरकार. विजयाचा जल्लोष साजरा करून, विजयाचा आनंदी जल्लोष साजरा करून पुन्हा आता नवीन महायुती सरकारला आणि स्थापन झालेल्या प्रगतिशील शासनाला विकासमय महाराष्ट्र घडवण्यासाठी जनतेच्या वतीने व माझ्या वतीने मंगलमय हार्दिक शुभेच्छा, मंगलमय हार्दिक शुभेच्छा.
तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता बघण्यासाठी, ऐकण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, प्रत्येक दिवसाचा भरभरून आनंद घेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.